नमो बुद्धाय, जय भीम. मी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड उत्तर समता सैनिक दलाचा जिल्हा प्रमुख या नाथाने आपल्याला सर्वांना एक जाहीर असं निवेदन करत आहे की पंचवीस तारखेला महाबोधी महाविहार मुक्त होण्यासाठी जे या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये जे मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, त्या मोर्चामध्ये समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा ही सर्व मोठ्या प्रमाणे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि मी आपल्या सर्वांना नांदेड जिल्ह्यातील सर्व तमाम बौद्धावर जे प्रेम करतात, भगवान बुद्धावर जे प्रेम करतात, अशा तमाम बौद्धांना, उपासकांना मी अशी जाहीर विनंती करत आहे, या पंचवीस तारखेच्या मोर्चामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येमध्ये उपस्थित राहून हा मोर्चा यशस्वी करावा. कारण या बौद्ध विहारामध्ये, बौद्धगयाच्या बौद्ध विहारामध्ये जेणेकरून या ठिकाणी अनेक वर्षापासून या ब्राह्मणांनी राज्य केलेलं आहे, ब्राह्मणांनी त्यांच्यावर ताबा घेतलेला आहे. अरे म्हणायला फक्त आमच्यावर फक्त चार आमच्या बौद्धांचे माणसं आहेत, चार भो भिक्खू आहेत, पण पाच जण हे हिंदूचे असल्यामुळे तिथले जी काय व्यवस्था होते ती त्यांच्या सर्वांमताने होत असते. म्हणून मी आपल्या सर्वांना जागृत करत आहोत या ठिकाणी की आपण ह्या पंचवीस तारखेच्या मोर्चामध्ये आपण तन मन धनाने ह्या मोर्चामध्ये आपण सामील व्हावं आणि ह्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त कसं आपल्याला योगदान देता येईल हे द्यावं. कारण आपल्याला ह्या ठिकाणून इथं थांबता येणार नाही, कारण हे लोक आपल्याला काय ह्या बौद्ध विहार आपलं सहजासहजी देण्याची यांची मानसिकता दिसत नाही. म्हणून आज या ठिकाणी आपण इथून न थांबता आपल्याला बिहार सरकारला सुद्धा ह्या ठिकाणी आपल्याला दाखवायचं आहे की आमचा आम्हाला बौद्ध विहार आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्या, अन्यथा याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागतील असा इशारासुद्धा देत आहोत. अरे काय आम्ही आम्ही मागतोच काय तुम्हाला? आम्ही जे चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार आहेत या ठिकाणी भारतामध्ये ते काय ते आम्ही तुम्हाला मागत नाहीत. उत्तर प्रदेशामध्ये जर परिस्थिती बघितली तर प्रत्येक मस्जिदीमधले जर खोदकाम करत असाल तर त्या ठिकाणी हिंदूचं देवदेवतावर तुम्ही ताबा ठेवता. अरे आम्ही तर तसं करत नाही, आम्ही शांती शांतिप्रिय लोक आहोत. म्हणून या सरकारला मी या ठिकाणी जाहीर असं आवाहन करतो की त्यांनी गुन्हा गोविंदाने आमच्या विहाराचा ताबा आमच्या बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावा, अन्यथा भारतामध्ये नाही तर संपूर्ण जगामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही. याची आपण भारत सरकारने दक्षता घ्यावी. आणि या ठिकाणी प्रधानमंत्र्यांना सुद्धा विनंती करत आहोत, अरे तुम्ही बाहेर देशामध्ये जेव्हा जाता त्यावेळेस फक्त आम्ही बौद्धांच्या राष्ट्रातून आलो असं तुम्ही सांगता आणि इथं मात्र आम्ही आमचं जे बौद्ध विहार आहे त्या बौद्धाच्या तुम्ही सगळं हिंदूच्या ताब्यात देत आहात. हे दुटप्पीपणा हे चालणार नाही. म्हणून आपल्या सर्वांना एक ह्या ठिकाणी पुन्हा पुन्हा विनंती करत आहे की ह्या मोर्चामध्ये आपण जास्तीत जास्त सहभाग नोंदवा आणि ह्या मोर्चाला यशस्वी कसं करता येईल आपण ह्या मोर्चा यशस्वी करावा. कारण हा मोर्चामध्ये समता सैनिक दलाला मी जाहीर आवाहन करत आहे, या मोर्चामध्ये आपण जास्तीत जास्त जे तरुण आहेत, जे समता सैनिक दलामध्ये आहेत, त्यांनी ह्या मोर्चामध्ये शांततेच्या मार्गाने आपल्याला शांत ह्या मोर्चामध्ये जायचं आहे. हा मोर्चा I T I ते अण्णाभाऊ साठे चौक या मार्गाने हा मोर्चा निघणार आहे आणि हा मोर्चा एकदम शांततेने निघणार आहे. याची कृपया सरकारने दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला पुन्हा एकदा उद्रेक असं आंदोलन करण्याची भाग पडू नये. आपल्याला माहीतच आहे सरकारला, जेव्हा बौद्ध समाज ज्यावेळेस तुटून पेटतो त्यावेळेस ह्या देशाचं काय वाट वा वाटोळ होणार आहे हे फारच विचित्र होईल. पण याची आपण सहानुभूती घ्यावं. आम्हाला सहानुभूतीप्रमाणे आम्हाला ह्या बौद्ध विहार आमच्या आमच्या बौद्धांच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी ठेवावं. तिथले जे काही ब्राह्मणाचे जे भटजी असतील त्या भटजीलासुद्धा त्या ठिकाणून त्या नि निका काढून टाकावं आणि फक्त संपूर्ण बौद्धांच्या ताब्यात द्यावं. अरे या ठिकाणी मस्जिदीमध्ये जातो काय कोणता हिंदू आहे का कुठलं? आपण सर सुवर्ण मंदिराचा विचार करा, त्या ठिकाणी आहे का कोणता हिंदू त्या त्या ठिकाणी? मग आमच्याच बौद्ध विहारावर का तुमचा ता डोळा? <clears throat> या ठिकाणी काशी, स्वतःला काशी तुम्ही पवित्र स्थान मानता आणि इथलेच काशीचे जे भट जे आहेत ते आमच्या बौद्धगयाला जाऊन आमची जे आमची जी काशी आहे बौद्धगया त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ताबा घेता, त्या ठिकाणी जाऊन तुमचं दादागिरी करता. ही दादागिरी चालणार नाही बंधूनो. म्हणून हा मोर्चा आम्ही फक्त इशारा देत आहोत. या इशारा समजून आपण आम्हाला ह्या ठिकाणी सहकार्य करावं. मी सरकारला सुद्धा पुन्हा पुन्हा विनंती करत आहे, आपण आमची मानसिकता पाहू नये. आपण गुन्हा गोविंदानं हे बौद्ध विहार आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं. तिथले जे आमचे बौद्ध भिक्षुक असतील फक्त प्युअर आणि प्युअर त्या ठिकाणी फक्त भिक्षुकच्या ताब्यात द्यावं, ही आपल्याला पुन्हा पुन्हा एकदा नम्र विनंती करत आहे. आणि ह्या ह्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी नाव नोंदवावं अशी सर्वांना विनंती करत आहे. जय भीम, जय बुद्ध.
भारत.